जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
दिवंगत स्वातंत्र्यसैनिक रा.वि. भुस्कुटे यांच्या सोळा एप्रिल दोन हजार चोवीसच्या चौथ्या स्मृतिदिनानिमित्ताने नुकतेच सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर ॲडव्होकेट विजय साठे यांना रा वी भुस्कुटे स्मृती जीवन गौरव पुरस्कार प्रदान करून गौरविण्यात आले. मुरबाड येथील वननिकेतन संस्था आणि श्रमिक मुक्ती संघटनेच्या माध्यमातून डॉक्टर ॲडव्होकेट विजय साठे यांनी पत्नी ॲडव्होकेट इंदवी तळपुळे यांच्या सोबतीने विशेषतः आदिवासी कातकरींसह समाजातील वंचित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी मोलाचे कार्य केले. भुस्कुटे भाऊंच्या कुटुंबियांच्या पुढाकारातून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. देशाच्या स्वातंत्र्य आंदोलनात विशेषतः एकोणीसशे बेचाळीस चले जाव चळवळीत स्वातंत्र्य सैनिक रामचंद्र विनायक भुस्कुटे यांची महत्त्वाची भूमिका होती. त्यांनी तहसीलदार म्हणून कार्यरत असताना अत्यंत सचोटीने कार्य केले. उपेक्षितांच्या न्याय हक्कांसाठी कार्य करणाऱ्या महाराष्ट्रातील जनचळवळी आणि संस्था संघटनांचे भुस्कुटे भाऊ प्रमुख मार्गदर्शक आणि आधारस्तंभ होते. सेवानिवृत्तीनंतर या चळवळीतील सक्रिय सहभागातून त्यांनी हजारो वंचितांना खरे स्वातंत्र्य आणि न्याय मिळवून देण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. आदिवासी वंचितांच्या जमीन हक्कविषयक कायद्यासंदर्भाने त्यांची अनेक पुस्तके सुप्रसिद्ध असून राज्यभरातील अनेक वकील आणि सामाजिक कार्यकर्ते भुस्कुटे भाऊंची पुस्तके संदर्भ म्हणून वापरतात. महाराष्ट्रातील वंचितांचे मानवी हक्कांसाठी आयुष्यभर कार्य करणाऱ्या दिवंगत भुस्कुटे भाऊंच्या स्मृतिनिमित्ताने आणि नावाने दिला जाणारा पुरस्कार त्यांचे आदर्शानुसार कार्य करणारे डॉक्टर ॲडव्होकेट विजय साठे यांना प्राप्त झाल्याने सामाजिक चळवळीतील कार्यकर्त्यांकडून आनंद व्यक्त होत असून त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. कार्यक्रम प्रसंगी भुस्कुटे भाऊंच्या कन्या अंजली खटावकर, मुलगा विजय आणि जयंत रामचंद्र भुस्कुटे, नातू पराग आणि नातसून श्रेया ओक आणि मानसकन्या ॲडव्होकेट रमा मातेरा, अनिल म्हात्रे यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले. अंबरनाथमधील सूर्योदय हॉल येथे संपन्न झालेल्या पुरस्कार वितरण कार्यक्रम प्रसंगी भुस्कुटे यांच्या कन्या जयश्री भालचंद्र माऊसकर आणि तृप्ता विनोद ओक यांच्यासह भाऊंच्या विविध संघटनांच्या परिवारातील उल्का महाजन, आमदार बालाजी किनीकर, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, डॉक्टर जालिंदर व प्राध्यापिका रचना अडसुळे, डॉक्टर अंजली कानेटकर, भीम रासकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, सुरेखा दळवी, दशरथ जाधव, बन्सी घेवडे, प्राध्यापक सुभाष लोमटे, नॅन्सी गायकवाड, राजेश चन्ने, ब्रायन लोबो, मोहन सुर्वे, प्रदीप खैरकर, ॲडव्होकेट किसन चौरे इत्यादी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. किसन चौरे, kokan now.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.